पंढरपूर तालुक्यातील तिसंगी गावामध्ये पीरसाहेब उत्सव यात्रा सामाजिक बांधिलकीने सुरुवात. हिंदू मुस्लिम ईस शिकाई हम सब है भाई भाई. तिसंगीकरांनी जपली माणुसकीची नाती. पीरसाहेब उत्सव यात्रा सर्व लोक एकत्रित करतात. 21, 22, 23 फेब्रुवारी 2025 रोजी लाल मातीतल्या कुस्त्या व विविध कार्यक्रमाला सुरुवात होते. तिसंगीतील मदने परिवार यांनी या उत्सवासाठी कायम ठेव म्हणून बिरा महादेव मदने यांच्या नावे 1 लाख रुपयांची देणगी कायमस्वरूपी ठेव म्हणून देण्यात आली. त्यांची तीन मुले शिवाजी बिरा मदने, नागनाथ नवनाथ बिरा मदने सर्व धर्म उत्सव यात्रेला प्रोत्साहन देऊन सामाजिक बांधिलकी जोपासण्याचं काम केलं आहे. यामुळे तिसंगीकरांनी एकत्र येऊन त्यांचा सन्मान केला.
पुढं बघायला आधी बांधलंय, बघायचं नाही, पुढचं बघायचं.
थांबा.
आम्ही ही विषय.